नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं खूप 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 स्वागत आहे. चला पटपट जॉईन व्हा. याचं हे कसं काय झालं गड्या? खुल्ला आता ते. डबा कुठे टाकलं डब्यात? हाय. बोला, लाईक करा, कमेंट करा, पटापट पटापट जॉईन व्हा. रात्री खूप उशीर झाला त्यामुळे बंद केली ती लगेच. बोला, कमेंट करा, लाईक करा. दिसतं का? आवाज येतो का सांगा मला. आवाज येतो का, दिसतं का ते पण सांगा. हाय ताई, हॅलो, नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. लाईक केलं, thank you. One like केलं, thank you so much, खूप खूप धन्यवाद. शुभ संध्याकाळ, श्री स्वामी समर्थ. बोला, कसे आहात?
लाईक केलं, thank you. Like करा, कमेंट पण करा. चॅनलवर जे जे नवीन आहे त्यांनी पटापट सबस्क्राईब करा. हॅलो हॅलो, श्री स्वामी समर्थ. बोला. लाईक करा पटापट पटापट, लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा पटापट. नवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. आज मी मस्त तुम्हाला आलूची चटणी दाखवते, बटाट्याची चटणी. भाजीला काहीच नसतं, रोजच काय भाजीला करावं हेच कळत नाही. बोला. हॅलो. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके. अनुजाताई, शीतलताई, चला पटापट पटापट सगळे जॉईन व्हा. कोणी कोणी लाईक केलं, सबस्क्राईब केलं सांगा मला. हे पहा, पितळीची परात आहे, पितळीचं ताट आणि पितळीची निरंजनी. <laughs> बोला, कमेंट करा, लाईक करा, पटापट बोला. कमेंट येत नसेल तर लाईक खास करा, म्हणजे मला कळेल की कमेंट येत नाही. ओके, हे थोडा वेळ पाण्यामध्ये भिजून ठेवते, म्हणजे कढई तापते तोपर्यंत. आता आपण पीठ तिंबून घेतलं. कसली पितळी आहे, <laughs> पितळीचं ताट आणि पितळीची निरंजनी असं म्हणते मी. स्टँड माझं खराब झालं आज. 1 नंबर लाईक, लाईक करा, लाईक करा, पटापट लाईक करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
ठीक आहे, मग लाईक केला आहे, thank you. पण हे ते स्टील आहे. हो, हे स्टील आहे. हे पा, ही आहे ना पितळी का नाही? आहे की नाही? हे पितळाचं, ते स्टीलचं आहे, हे पितळाचं आहे. बाजूला ठेवते. बटाटे चिरून ठेवले मिठाच्या पाण्यामध्ये. आता पीठ तिंबते. कुठून आपली होती पितळीची परात? <laughs> कुठून आणली होती? माझ्या आईच्या घरून आणली. आईच्या घरून आणली. आईची जुनी भांडी घेऊन येत असते मी. जी आवडली का घेऊन यायची, जुनी असो का नवी असो. आता हे पितळ्याच्या परातीत डायलॉग आहे, पण नको बोलायला. <laughs> नका बोलू, नका बोलू. दिसेना झालं नाही का? दिसेना ना जरा. एकच मिनिट. स्टँड जरा प्रॉब्लेम आला बघा. हो, खूप फेमस डायलॉग आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा सगळ्यांनी. तुम्हाला पण माहीत आहे का डायलॉग? हो, गाढवाचं लग्न चित्रपट पाहिलेला आहे ना? <laughs> खूप फेमस आहे. आणखीन जरी पाहिला, किती वेळेस पाहिला तरी पावाच वाटतो बरं. पाऊस आहे का तुमच्याकडे? मला पण माहीत आहे. मस्त कॉमेडी. हो, पाऊस आहे का तुमच्याकडे? आमच्याकडे तर भरपूर पाऊस आहे. बापरे, इतका पाऊस आहे. हो, सगळ्यांनाच माहीत आहे. <laughs> खूप छान आहे बरं ते. लाईक करा, सबस्क्राईब करा, सगळ्यांनी कमेंट करा. सीसी वरती बसू नका.
पाऊस कोणाकडे आहे? आमच्याकडे तर भरपूर पाऊस आहे. आज नाही आला पण काल इतका आलता. काय करता? मी स्वयंपाक करते.
काय करते?
ताई आहेत का दादा?
काय नाही दादा.
अहो आपण कुठून? अहो पण तुम्ही कुठून? अच्छा, मी काय जालन्यावरून.
टाकून द्यावा.
जालना.
सगळं दाखच नाही का तू?
तुम्ही कुठून आहे? जालना जालना. लाईक करा, लाईक करा. जालना पण डॉलर, जालनावर पण डॉलर आहे सांगू का? म्हणजे
जा पाहुणे आले रे. अक्का आली का?
कोण?
नाही अक्का नाही. बाळा पाणी बिन.
पाणी दे बाळा. हा ते दिदीला न्यायचे असते, ठेव. आणि दूध आण बेटा, चहा करू मग आम्हाला. पप्पा कुठे? पप्पाला फोन लाव, काकाच्या फोन. काका कुठे? आज काय भाजी बनवणार आहेत ताई? खिशात नाही पैसा आणि <laughs> हो का? आज काय भाजी बनवणार? आज बटाटे, बटाटा बनवते. अक्का नाही आल्या भाऊ? बरं वाटतं का?
बरं.
असं.
सगळी झाली म्हणून.
दादाला फोन लाव, पाहुणे आले.
बरं बरं लावते.
पाच म्हणजे पाच पण झालं दोघंच.
लावला होता का?
ते नाही. बिस्किट दूध आणि बिस्किट.